माईक नाही लावलेलं मी, थोडं गावी आलेलो आहे शेतामध्ये आणि शेतातून लाईव्ह आहे. माईक वगैरे नाही, वातावरण पण शांत आहे, एवढं काही माईकची आवश्यकता नाही. एक मोजून 5-1 मिनटं, नेटवर्कचा थोडा इश्यू इथं पण. नवीन विद्यार्थ्यांनी खाली टेलिग्रामची लिंक दिली, तिथं मी एक ऑफिशियल वेबसाईट टाकलेली, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑफिशियल वेबसाईट टाकेली, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन करून घ्या. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की त्या ठिकाणी जे काही जाहिरात आलेली त्याच्यामध्ये भरपूर संभ्रमता आहे, भरपूर फोन आले, पण मी गावी असतो, मला थोडा नेटवर्कचा इश्यू होतो. एवढे कॉल आणि SMS आलेत, मी प्रत्येकाचा कॉल उचलला नाही, म्हणून म्हटलं एक थोडंसं लाईव्ह जाऊन यावा, म्हणून मी लाईव्ह आलेलो आहे. एक मोजून 5-10 मिनिट मी लाईव्ह घेणार आहे, मात्र तो सगळ्यांनी व्यवस्थित पाहायचा. सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्या ठिकाणी काय होणार आहे, क्लिअर होऊन जातील. सगळे टोटल प्रश्नांची उत्तरं क्लिअर होतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं की आता सांगायचं झालं तर जे काही जाहिराती येते, आज आलेली वेबसाईट बरोबर आहे का सर? हा बोलतोय तेच बोलायचे, सगळं टोटली मी बोलतो, काळजी करू नका. या ठिकाणी सर्व विद्यार्थी झालेत, सर्वांचं मनापासून स्वागत आहे. थेट शेतातून आहे, हो आज थेट शेतातून आहे. आणि आज काही माईक वगैरे मी काही जॉईन केलेलं नाही, स्टँड माईक काहीच नाही, आलं लक्षामध्ये. त्यांच्यामुळं पाणी गेलं का वावरातून? नाही, आपल्याकडं नव्हतं, आपल्याकडं मापात पाऊस असतो. ही क्षेत्र आहे शेती वगैरे, आपल्याकडं मापात पाऊस आहे, आपल्याकडे जास्त पाऊस नाही. अपडेशन सुरू आहे म्हटलं आहे 15च्या आत. हा येस, तेच सांगायचंय. ओके. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो सर्वांचं. ॲक्च्युली लाईव्ह वायफाय हॉटस्पॉट घेतले वडिलांच्या मोबाईलचं आणि मग त्याच्यावरून लाईव्ह आलेलो आहे, कारण की इथं नेटवर्क चालत नाही. सांगेन फक्त तुम्हाला, मुकुल भाऊ पण जॉईन झाले, त्यांनी पण एक कमेंट केलेली आहे. विषय काय झाला माहिती आहे का? ओके ओके, त्याला कमेंट कर, मी फक्त एक मोजून 5 मिनिटं बोलायचं. ऐका, विषय असा आहे, जे काही तुमच्या माहितीसाठी सांगतो, की जी काही मी टेलिग्राम त्याच्यावरती जा. आता काय झाले, तुम्ही जी वेबसाईट ऑन करताय आणि त्या वेबसाईटवरती तुम्हाला काय होतं, तर ती जी वेबसाईट मी तुम्हाला दिलेली ना, त्या वेबसाईटवरती काय मित्रांनो, त्या वेबसाईटवरती तुम्ही डायरेक्टली काय करता माहिती आहे का, ती जी एक वेबसाईट आहे त्याच्यावर पहिले सकाळी पाहिलं आपण 51 दिवस दाखवत होतं, आत्ता बघितलं आपण 36 दिवस दाखवते. आणि लक्षामध्ये आता बघितलं आपण 36 दिवस दाखवते. उद्या चित्र स्पष्ट होईल बऱ्यापैकी. फक्त मला एक सांगायचं का कॉल SMS कोणी जास्त काही करू नका वगैरे. ओके. त्याच्यानंतर सर लग्न कधी? लग्न नाही करणार बाळा मी, तसंच थांबणार आहे मी. तू तू करून घे वाटलंस तर. आणि लक्षामध्ये विषय कोणता चालू आहे काय, हे असे बावट जॉईन करायला होतं तेच कळत नाही. बरं ठीक आहे, असो. लग्न नाही, मी मोदींसारखं राहणार तसंच. तू कर, तू केलंय का नसं केलं तर करून घे. हां, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं असं आहे का ते जे आहे ती जी वेबसाईट आहे, मी अजून एक वेबसाईट टाकली आपल्या टेलिग्राम चॅनल आत्ता टाकलेली आहे. त्या वेबसाईट आहे ना जे चालू होतात ना त्याच्यावरती महा ऑनलाईन असं नाव येतं. मी थोडक्यात सांगतोय का महा ऑनलाईन असं नाव येत असतं, लक्षात ठेवा. ती जी वेबसाईट असती का ज्याच्यावर तुम्ही क्लिक केलं तुम्ही डायरेक्ट हॉल तिकीट काढायला जाता किंवा जी क्लिक केलं तुम्ही डायरेक्ट फॉर्म भरायला जाता ना, त्याच्यावरती महा ऑनलाईन असं नाव येत असतं. याच्यावरती नाव टेस्ट MSP, test MSP. एकतर टेस्ट MSPचा अर्थ असा होऊ शकतो का जे वेबसाईटची टेस्टिंग चालू आहे आणि लक्षामध्ये ते वेबसाईटची टेस्टिंग चालू आहे म्हणजे अपडेटेडला चालू आहे वेबसाईट, वेबसाईटची टेस्टिंग चालू आहे. आणि दुसरं एक अजून एक लिंक आली बघा, त्याच्यात गुगल फॉर्म नाव दाखवतोय, गुगल फॉर्म, आणि त्याच्यावरून तुम्ही जाता. बाळांनो असं कधीच नाव पोलीस भरतीच्या फायनल म्हणजे जी ओरिजिनल वेबसाईट असणार आहे त्या ओरिजिनल वेबसाईटमध्ये असं नाव कधीच येत नाही. आलं लक्षामध्ये, जी ओरिजिनल वेबसाईट असेल त्याच्यामध्ये असं कधीच नाव येत नाही. आलं लक्षामध्ये, त्याच्यामुळं ओके ऐका, त्याच्यामुळं कोणी म्हणतात हे आहे, कोणी म्हणतात हे आहे, कोणी म्हणतात ते, याचा काहीच विषय नाही. तुम्हाला एक मस्त ट्रीटमेंटली सांगतो मी तुम्हाला, एकदम तुम्ही चेक करून पाहू शकता, सगळ्यात सोपं चेक करून पाहू शकता. ज्याला ऑफिशियल वेबसाईट त्यालाच म्हटलं जातं की ज्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांचा फोटो आहे, ज्या ठिकाणी त्या मॅडम आहेत आपल्या DGP madam आहे त्यांचा फोटो आहे, तिथं साईट ओरिजिनल असेल ना, ती साईट मी आत्ता काही एक 15 मिनिटापूर्वी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकली. खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही पहा आणि ती साईट ओपन करा. ओके, ती साईट ओपन करा. हो चालन सर चालन, पुरणपोळी खाऊन घ्या तुम्ही, अडचण नाही. ओके, ती साईट ओपन करा. ती साईट एकदा ओपन केली का त्या ठिकाणी तुम्हाला ओपन होईल एक पेज, तिथं नाव येईल पोलीस भरती. त्या ठिकाणी जा तुम्ही, ती पोलीस भरती पेज एक मिनटं मी ओपन करतो. इथे मी ओपन केलं, मी ओपन करतो, तुम्हाला सगळीच प्रॉपरली सांगतो, माहिती देतो एक मिनटं, मग त्यानुसार तुम्ही पण करा. ती साईट तुम्हाला याच्यावरती बघा, आपल्या टेलिग्राम चॅनलला बघा, खाली टेलिग्रामची लिंक आहे. लगेच तुम्हाला एक मिनिटात मी सांगतो सगळं तुमच्या समोर इथं मी.